आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी मंगळवार दिनांक 27 पासून बेमुदत संप पुकारून आंदोलनास सुरुवात केली आहे. या संदर्भात देण्यात आलेल्या माहितीनुसार परभणी शहर महानगरपालिकेच्या कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे 100% अनुदान देण्यात यावे. वाढीव GST अनुदान मिळवण्यासाठी सादर केलेला प्रस्ताव मंजूर करण्यात यावा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे 4 ते 5 महिन्यांचे वेतन अदा करण्यात यावे. सातवा वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम देण्यात यावी. सातव्या वेतन आयोगानुसार पदोन्नती देण्यात यावी. 1993 ते 2000पर्यंत काम केलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. प्रभावी पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सदरील पदावर कायम करून घेण्यात यावे. यासह अन्य मागण्यांसाठी परभणी शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारल्याचं सांगण्यात आलं आहे. नासिर खान, वहीद खान, विनय ठाकूर, करण गायकवाड, विशाल उफाडे, के के आंधळे, विश्वनाथ गोपाळे, राजाभाऊ कामखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा कर्मचारी संपात सहभागी झाले असून या संपामुळे शहरातील मनपा प्रशासनावरील सर्व कार्यालय ओस पडून असल्याचं दिसून आलं आहे. आमच्यासुद्धा मागण्या ह्या रास्त असून आम्ही परभणी येथील नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावे, आमच्या अडचणी समजून घ्याव्यात असं आवाहन नासिर खान, वहीद खान यांनी केलं आहे.
महानगर पालिका अधिकारी कर्मचारी यूनियन की तरफ से यह हमारी मांगनी है कि शासन की तरफ से पहली मांगनी हमारी ये है कि हमारे को जो सैलरी को जो लगता है, जो अनुदान, वो 100% मिलना चाहिए। और हमारा जो सेवांत के पैकेज जो हमारे 52 कोटी जो थकी थे शासन की तरफ, वो उन्होंने हमारे को GST जो वो हमारे को देना, ये हमारी मांगनी है। इससे पहले हमारे यूनियन ने मंत्रालय पे भी धरना करा था और हम उसके तो हमको आश्वासन दिए थे कि 2-3 महीने में हम करेंगे, और वो हुआ नहीं बोल के इसलिए और हम आज ये धरने का काम पण आंदोलन चालू है हमारा। और जब तक हमारा पूरा पूरा होता नहीं, जब तक हम ये चालू। मागण्या आहेत शासनाला मागण्या आहे आमच्या आमचं जे कर्मचाऱ्याच्या पगारीसाठी जे लागतं 4 कोटी रुपये आणि आम्हाला 2 कोटीचा अनुदान येतो. जसं आमच्या आमदार साहेबांनी सांगितलं ते वाढून द्यावा आणि आमची जे थकत रक्कम जी आहे तिथं 50 कोटी शासनाने ती द्यावा. आमच्या हे मागण्या आहे आणि जोपर्यंत आमच्या हे मागण्या होत नाही तोपर्यंत आमचं असं आंदोलन बंद आंदोलन चालू आहे.
लाल सेना या संघटनेच्या वतीने आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात केली असून मौजे फळा, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील गायरान धारकांवरील अन्याय अत्याचाराला खतपाणी घालणारे महसूल व पोलीस कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाई करून गायरानधारकांना न्याय मिळवून देण्यासाठी लाल सेनेच्या वतीने सदरील बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. पालम तालुक्यात असलेल्या फळा या गावात मातंग व बौद्ध समाजातील भूमिहीन लोकांनी उपजीविकेसाठी व घरासाठी अतिक्रमण करून गायरान जमीन वहिताखाली आणली आहे. सदरील गायरान जमीन 50 वर्षापासून धारकांच्या ताब्यात असून त्यांच्यावर नियमितपणे पिके घेऊन उपजीविका करत आहेत. फळा येथील मातंग बौद्ध गायरानधारकांना गायरानातून हुसकावून लावण्यासाठी गावातील गावगुंडांनी सातत्याने प्रयत्न केले. असाच प्रकार जानेवारी महिन्यातसुद्धा घडला. फळा या गावातील शेतशिवारात असलेले सर्वे नंबर 1 मधील ज्वारीचे पीक कापून शिवाजी सैदू भालेराव, हरिराम बाबूराव भालेराव, बाबूराव कोंडीबा भालेराव, गौरव केशव श्रावणे, रतन बाबूराव भालेराव, विजय दामोदर भालेराव, दामोदर लोबाजी भालेराव, सुरेश शिवाजी भालेराव या लोकांनी अनधिकृतपणे शेतात येऊन ज्वारीचे पीक कापून चोरून नेले. याबाबत पोलीस ठाणे येथे तक्रार केली होती, परंतु पोलिसांनी तक्रार घेतली नाही. त्यानंतर तहसीलदार पालम यांच्याकडे तक्रार दिली. त्यांनीही कोणतीही प्रकारची कारवाई केली नसल्यामुळे सदरील फळा येथील बौद्ध आणि मातंग गायरानधारक न्याय मिळावा, गायरान जमीनचा सातबारा मिळावा या महत्त्वाच्या मागण्यासाठी उपोषणाला बसले आहेत. सदरील उपोषणात देवराव कोंडीबा भालेराव, भाऊराव कोंडीबा भालेराव, जानकाबाई शंकर भालेराव.
पालम पोलीस स्टेशन व तहसील कार्यालय पालम यांनी या ठिकाणी रचलेलं आहे. त्यामुळे आम्ही पालम पोलीस स्टेशनचे येसूरकर साहेब यांना निलंबित करा व ज्यांनी कोणी ज्या गावगुंडांनी आमचे गायरांचे ज्वारीचे झाड, ज्वारीचे पीक असो, तुरीचे पीक असो, ज्या गावगुंडांनी या ठिकाणी धमक्या देऊन कापून नेऊन या ठिकाणी नेल्या आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे व येसूरकर यांना निलंबित करण्यात यावे. व आम्ही 1975 पासूनचे गायरानधारक, अतिक्रमित गायरानधारक असून आम्हाला या ठिकाणी जोपर्यंत प्रशासन सातबारा देणार नाही तोपर्यंत हे गायरानधारक या ठिकाणाहून हलणार नाहीत, अशी लाल सेनेच्या वतीने आम्ही निवेदन देऊन या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत.
परभणी आज दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी अंबिकानगर व सम्राटनगर येथील बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेल्या 40 लक्ष रुपयांच्या नालीच्या कामाचे उद्घाटन रामचंद्रराव रोडे बाबा, जनसेवक धम्मदीप भाऊ रोडे, माजी नगरसेवक विश्वजित भाऊ बुधवंत, अतुल भाऊ वैराट, बरेसर, विनोद राठोड, संघर्ष चाटसे, उत्तम शिवभगत, पाराटकर दादा, प्रकाश आळणे, साहेबराव गायकवाड, महेंद्र कीर्तने, सोपान जडे, दीपक जोंधळे, धम्मरत्न खाडे, जानकीराम ढगे, प्रदीप जाधव, विनोद कांबळे व समस्त अंबिकानगर व सम्राटनगर येथील नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलं. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या शब्दात नागरिकांनी रोडे परिवाराचं कौतुक केलं आहे. बौद्धवासी महानगरसेवक अमरदीप भैया रोडे यांचे कार्य आपण यशस्वीपणे सुरू ठेवलं आहे. आम्ही सदैव आपल्यासोबतच आहोत असे मत येथील नागरिकांनी व्यक्त केले असून सुरू असलेल्या विविध विकास कामाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
परभणी शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी मंगळवार दिनांक 27 पासून बेमुदत संप पुकारलेला असून या संदर्भात देण्यात आलेल्या माहितीनुसार परभणी शहर महानगरपालिकेच्या व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे 100% अनुदान देण्यात यावे. वाढीव GST अनुदान मिळवण्यासाठी सादर केलेला प्रस्ताव मंजूर करण्यात यावा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे 4 ते 5 महिन्यांचे वेतन अदा करण्यात यावे. सातवा वेतन आयोगाची फरकाची रक्कम देण्यात यावी. सातव्या वेतन आयोगानुसार पदोन्नती देण्यात यावी. 1993 ते 2000 पर्यंत काम केलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. प्रभारी पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सदरील पदावर कायम करून घेण्यात यावे. यासह अन्य मागण्यांसाठी परभणी शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारल्याचं सांगितलं जात आहे. सदरील आंदोलनास आज परिवर्तन पॅनलचे प्रमुख तथा परभणी महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष माजी नगरसेवक सचिनभाऊ देशमुख यांनी भेट देऊन कर्मचाऱ्यांच्या भावना समजून घेतल्या असून त्यांना पाठिंबासुद्धा दिला आहे.